ए म्हणे म्हणे
रात्री कुठे होते हो?
ए पाणी दे.
पाणी. तुम्ही पिऊन आलाय का?
तुला काय करायचं? काय करायचं तुला?
ग्लास. तुम्हाला जेवायला वाढत.
ए काय नको जेवायला बिवायला मला, भूक नाही मला.
बरं आत चला,
कशाला?
चला आतमध्ये, बाहेर नको तमाशा,
नाही यायचं मला.
बाहेर तमाशा नका करू, आतमध्ये चला.
ए तमाशे कोण गेले? मी तमाशे करतोय का? हा तमाशे करतोय मी?
नाही.
तमाशे करतो? बरं मला ते हे दे, मंगळसूत्र दे तुझं.
हां,
तुझं मंगळसूत्र दे मला आत्ता.
अहो तुम्ही माझ्या बांगड्या घेतल्या, माझे सगळे दागिने घेतले, घरातली भांडी पण नेलीत, मंगळसूत्र नाही देऊ शकत मी आता.
हा बघ, तुला गोडीच सांगतो मी, मला मंगळसूत्र दे तू.
ऐका, ही आपल्या लग्नाची शेवटची.
आहे ते लग्न बिग्न घाल चुलीत तुझं. मी काय बोललो, मला मंगळसूत्र दे आत्ता.
मी मंगळसूत्र नाही देऊ शकत.
छी, मंगळसूत्र दे, मंगळसूत्र दे,
नाही नाही.
मंगळसूत्र दे.
ऐका, मंगळसूत्र द्या इकडं.
ए चल निघ तू, चल.
अहो कुठे जाणार मी?
कुठं तू कुठं जाणार तू? चल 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 चल. ए निघ म्हणलं ना, चल.
तू का म्हणून अशा अवस्थेत आली? हा, कम रडती? तुझ्या गळ्यात मंगळ मणिमंगळसूत्र नाही काही, तुझी काय अवस्था आहे? हा
अगं आई, मी तुला अजूनपर्यंत काहीच नाही सांगितलं, सगळं लपवलं तुझ्यापासून. पण जेव्हापासून तुम्ही लग्न करून दिले ना मला, तेव्हापासून माझा नवरा नुसता दारू पित असतो.
हा
माझे सगळे हातातले बांगड्या, सोन्याच्या बांगड्या, सगळं सोनं नाणं काढून घेतलं त्याने. सगळं विकून, सगळं दारू पिऊन दारूवर घालवलं आणि बाहेर दुसरी बाई पण ठेवलेली आहे.
तुला महिना झाले फोन करते, तू फोन पण उचलत नाही.
त्याने फोन पण विकला आई.
मणिमंगळसूत्र नाही राहिलं, फोन नाही राहिला,
आता मंगळसूत्र काढून घेतलं आणि मला घराच्या बाहेर काढलंय. आता मी काय करू? मी तुम्हाला पहिल्यापासून म्हणत होते माझ्या त्या रवी संग लग्न लावून द्या. तो अजून पण खूप प्रेम करतो माझ्यावर. तो आधीपासून पण खूप प्रेम करायचा. आता मी काय करू सांग बरं?
आता काय करू? तो मनाने ऐकलं नाही आमचं, मग आता काय करायचं?
मी काय ऐकलं? तुम्ही लावून दिले माझं लग्न. तुम्हाला मी म्हणत होते आधीच माझं रवी संग लग्न लावून द्या. आमचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. तुम्ही ऐकलं नाही माझं आणि त्या बेवड्या संग लग्न लावून दिलं माझं. आता काय झालं? मग काहीच नाहीये माझ्याकडं.
जाऊन दे आता, संध्याकाळी बघू आपण. तो रानात आली, आजूबाजूला लोक इथं ऐकत येन. संध्याकाळी बघू आपण. तू घरी राहा, शांत राहा, शांत.
मला काय ते निर्णय घे आता संध्याकाळी.
हा, संध्याकाळी बघू आपण घरी. गा जा आपली घरी जा, बॅग घरी ठेवू, लय नको डोक्याला टेन्शन घेऊ, बघू संध्याकाळी.
रवी,
अरे
<laughs>
तू इथं काय करतेस?
काय नाही, गावात आले होते सहज, म्हणलं जाऊन यावं.
तुला ही जागा आठवते?
दररोज.
तुझं मंगळसूत्र कुठे आहे? मनीषा, तुझ्यासोबत जे क्षण घालवले ते अजून पण आठवत आहेत, म्हणून इथं मी आज रोज येतो.
मी तर त्याच आठवणीत जगतीये.
तुला हे जे गिफ्ट दिले तो अजून पण घालते?
हे सगळे मी जपून ठेवले होते. आज सगळ्या आठवणी ताज्या करायच्या असं ठरवून सगळं घातलंय. हे बघ, तू दिलेले कानातले आठवत आहेत का?
हो.
किती खुश होतो ना आपण. सगळं बदलून गेलं कायमच.
मला तुला एक सांगायचं आहे.
सांग ना.
मी जे त्यावेळी करू शकलो नाही ते मला आता करायची इच्छा आहे.
काय?
मी जे धाडसाने त्यावेळेस निर्णय नाही घेता आला तर मला आता घ्यायचा आहे. मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. आहे तुझी तयारी?
माझी तर त्यावेळेस पण तयारी होती आणि आत्ता पण तयारी आहे. पण तुझे घरचे ऐकतील?
माझी त्यावेळेस परिस्थिती नव्हती, पण आता परिस्थिती पण चांगली.
चालेल.
फक्त तू नव्हती, आता तू आहेस. तुझी तयारी दाखवली तर मी तुझ्या घरच्यांसोबत बोलेल.
विचार आता राहिलंच काय विचारायला.
मला ते त्यावेळी जे शक्य नाही, मला आता धाडसाने एक निर्णय घ्यायचा आहे.
बोल ना.
मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. आहे तुझी तयारी?
माझी तयारी तर तेव्हा पण होती आणि आत्ता पण आहे. हे सगळं आता ठरलंय माझं असं.
बरं, तुझ्या मनाने आता.
आई, तुझं काय म्हणणं आहे का?
आता आमचं एक चुकलं होतं, आता मग घे आता सुधरून तुझं.
हा, ते येतीलच आता, बोलवलंय त्यांना.
बरं.
आले.
राम राम.
नाना, मला तुमच्या मुलीसोबत लग्न करायचं आहे.
बरं.
तुम्हाला तर आता सगळी माझी घरची परिस्थिती तुम्ही डोळ्यांनी पाहिलेली, चांगलं झालंय आता.
पाहिले ना.
माझं एवढं पो सगळं होऊन पण माझी काय हरकत नाही आहे.
चालेल.
तुम्ही सगळं एवढं होऊन सुद्धा तयार आहे तर?
हा, फक्त माझं एक म्हणणं आहे की कोर्टात लग्न असू द्या.
हो, परत कोणालाच प्रॉब्लेम नको, गावात पण चर्चा नको व्हायला.
हा.
नको करू इकडे बी त्रास.
हम्म.
हो.
तुझ्या मनाने.
माझ्या घरच्यांना काय नाही, मी माझ्या पद्धतीने समजून सांगतो.
बरं.
हम्म.
कोण आहे? काय घातलं तू?
तुम्ही काय करताय इकडं?
मंगळसूत्र कुठे घातलं?
तुम्हाला माहिती आहे कुठे आहे मंगळसूत्र माझं?
चल न्यायला आलो तुला.
कुठे येऊ मी?
घरी चल आपल्या. कुठे येऊ म्हणजे?
घरी कुठं?
घरी कुठं म्हणजे आमच्या घरी. आणि कुठं
याच्यावरून कळत नाही का मंगळसूत्र नाही म्हणल्यावर?
कुठे गेलंय मंगळसूत्र तुझं? ए इकडे बघ, काय बोलतो मी? कुठे?
तुम्ही काढून घेतलंय माझं मंगळसूत्र.
कधी?
मला घराच्या बाहेर काढलं तेव्हा.
बरं चल, झालं ते नशीब झालं, जे काय झालं ते. चल आता जाऊ घरी आपल्या. चल.
तुम्ही आत्ता पण नशेतच आहे. मला नाही यायचं.
तुला नाही यायचं म्हणजे?
मला नाही यायचं.
तुला नाही यायचं म्हणजे काय?
मला नाही यायचं.
डिवोर्स नाही झाला आपला अजून. दुसरं लग्न करायला निघाली काय तू?
हो.
होय नाना, शोभतं का बोलायला तुम्हाला हे?
दुसरं. हा सोपतं.
हा, कसला विश्वास?
विश्वास कळतो का? विश्वासाने केलेलं होतं.
काय बायको आहे माहिती.
हा होती, आता नाही.
चाललो घेऊन तिला मी. चल,
हात सोडा, हात सोडा, हात सोडा.
हात सोडा नाही. चल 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 घरी जाऊ आपण.
मला नाही यायचं. हात सोडा,
आपल्या घरी चालू.
सोडा हात, सोडायचा
हात सोडा.
नाही, चल ग.
हात, सोडायचा हात. हेच पाहिलं होतं पहिलंच.
तुमच्या संग होते एक दिवस तरी खुश पाहिले तुम्ही मला? माझ्या चेह- चेहऱ्यावरचं हसू पाहिले तुम्ही कधी तुमच्या संग होते तेव्हा मी? हा, नेहमी मारहाण, नेहमी आरडाओरडी, दारात तमाशा करायचे लोक माझ्याकडे बघून हसून जायचे. आता कवा मी खुश व्हायला लागले ते ते पण तुम्हाला बघवा नका. आणि ती तुमची ठेवलेली बाई कुठे गेली का तुम्हाला सोडून? कुठे आहे ती? तिच्याच मड्यावर टाकले ना सगळं. माझा सगळं सोनं नाणं तर तिकडेच गेलेलं आहे. आता बोला ना, आता बोला ना. हा,
बरं ऐक, माझं चुकलंय जरा थोडं. ठीक आहे,
काय नाही, काय नाही, चुकलं नाही, काय नाही.
हात नका लावू मला आता.
ऐक ऐक, ती बाई मला सगळं माझं घेऊन पसार झाले नाही का? चुकलंय माझं, एवढ्याच पदरात घे.
नाही, तुम्हाला मी शेवटचं सांगते आता. मी जर पोटगी मागितली ना तुमच्याकडे हाय तेवढं जाईल. मी आता दुसरं लग्न करते, स्वतःहून डिवोर्स देऊन टाका. मी जरा तरी खुश राहीन, तेवढं तरी बघू द्या मला.
निघायचं लगेच.
मग तू नाही येणार?
नाही येणार मी.
ठरलंय तुझं?
ठरलंय माझं. एवढं प्रेम करून भेटलंच काय मला? सहा महिन्यात तुम्ही एकदा तरी माझ्या संग प्रेमाने बोललाय? आता इकडे बघा ना, खाली का मान गेली तुमची?
चुकलं आहे माझं थोडं, नाही का? थोडं नशेमध्ये मला कळलं नाही, नाही का, काय करायचं असतं काय नाही.
तुम्ही आता पण नशेतच आहे.
बरं ठीक आहे, मी तुला सोडल्यानंतर सुखी राहशील का?
मी आता तुम्ही सोडले तरी खुशी आहे.
ठीक आहे. बहुतेक माझी वेळ गेली आणि त्याच्यासोबत तू पण गेली. चुकलं आहे माझं, मान्य. सुखी राहा.